समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते कठोर परिश्रम आणि यशाची कहाणी आज आपण पाहणार आहोत स्वामी म्हणतात की कठोर परिश्रम करत राहा तुम्हाला यश हे नक्की मिळणारच एकेकाळी महाराष्ट्रातील एका छोट्या गावात रोहित नावाचा एक तरुण राहत होता रोहित हा शाळेतील सरासरी विद्यार्थी होता पण एक यशस्वी व्यापारी बनण्याची त्याची मोठी स्वप्न होती आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नाही हे त्याला माहीत होते आणि त्याला ते बदलायचे होते अनेक अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करूनही त्यांनी आपले स्वप्न कधीच सोडले नाही स्थानिक बाजारपेठेत भाजीपाला विकण्याचा छोटासा व्यवसाय सुरू करून रोहितने आपला प्रवास सुरू केला सकाळी लवकर उठून रात्री उशिरापर्यंत काम करत तो रोज मेहनत करत असे त्याचा व्यवसाय हळूहळू वाढू लागला आणि त्याने बाजारात नाव कमवायला सुरुवात केली मात्र रोहितचे यश आव्हानांशिवाय आले नाही त्याला बाजारातील इतर विक्रेत्यांकडून कठोर स्पर्धेचा सामना करावा लागला <coughs> आणि त्याची उत्पादने नेहमीच सर्वोत्तम दर्जाची नसतात पण या आव्हानावर मात करण्याचा त्यांचा निर्धार होता आणि त्यांनी आपल्या भाजीपाल्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि आपला व्यवसाय अधिक चालू ठेवण्यासाठी प्रयत्न करत राहिला जसा जसा त्याचा व्यवसाय वाढत गेला तसे तसे रोहितने कुक्कुटपालन आणि दुग्धजन्य पदार्थ यासारख्या इतर उद्योगांमध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली त्याने मोजून जोखीम घेतली आणि त्याचे उपक्रम यशस्वी झाले याची खात्री करण्यासाठी कठोर परिश्रम त्याचा व्यवसाय विस्तारू लागला आणि इतर शहरांमध्येही तो भाजीपाला पुरवठा करू लागला अनेक वर्ष गेली आणि रोहित त्याच्या क्षेत्रातील सर्वात यशस्वी व्यवसायापैकी एक बनला होता त्याने पुरवठादार ग्राहक आणि कर्मचाऱ्यांचे मोठे जाळे तयार केले होते आणि त्याचा व्यवसाय गावातील अनेक लोकांसाठी उपजीविकेचे साधन बनला होता त्याच्या गावातील अनेक तरुण उद्योगांसाठी एक आदर्श आहे त्यांनी दाखवून दिले आहे की कठोर परिश्रम दूर निश्चय आणि कधीही हार न मानण्याच्या वृत्तीने कोणीही यश मिळवू शकतो आणि त्यांच्या अडथळ्यावर मात करू शकतो रोहितच्या यशाची कहाणी म्हणजे कठोर परिश्रम आणि चिकाटीच्या बळाचा दाखला आहे अनेक आव्हाने आणि अडथळ्यांचा सामना करूनही रोहितने आपले स्वप्न कधीही सोडले नाही त्याचा स्वतःवर आणि त्याच्या क्षमतेवर विश्वास होता आणि तो आपले ध्येय साध्य करण्यासाठी मोजलेली जोखीम घेण्यास तयार होता त्यांची कथा त्यांच्या जीवनात यश मिळवू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरली आहे कथेची नैतिकता अशी आहे की यश त्यांनाच मिळते जे दृढनिच्छय करतात मेहनती असतात आणि त्यांची स्वप्ने कधीही सोडत नाही आपल्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यांची आणि आव्हानांची पर्वा न करता जर ते पुढे आपलं ध्येय चालू ठेवलं तर ते सगळ्यामध्ये यशस्वी होतात लक्ष केंद्रित केलं आपल्या ध्येयावर आणि वचनबद्ध राहिले तर आपण यश मिळू शकतो आणि इतरांसाठी प्रेरणा बनू शकतो आता आपण स्वामींचा कृपा तारक मंत्र म्हणू या सगळ्यांनी निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क उदूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी थँक्यू स्वामी